नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आण्णाभाऊ साठे यांच्याविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. आण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, कादंबरीकार व लेखक होते. त्यांचे नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सातारा जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. जातीव्यवस्था, गरिबी व भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. अवघ्या 1.5 दिवसात त्यांनी शाळा सोडली. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून प्रचंड साहित्य निर्मिती केली. त्यांनी अनेक कादंबऱ्या, कथासंग्रह, लोकनाट्य, लावण्या, पोवाडे लिहिले. त्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. भारत सरकारचा पद्मश्री व दलित समाजाच्या उत्थानासाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना दलित मित्र हा पुरस्कार मिळाला. त्यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी गोरेगाव, मुंबई येथे झाला. धन्यवाद.